आज आपण बनवतोय हुलग्याचं कढण, मोड आलेल्या हुलग्याची भाजी. तर काही ठिकाणी हुलग्याला कुळीथ असं म्हणतात, कुळीथाची भाजी, कुळीथाचं कढण किंवा मग हुलग्याचं कढण म्हणू शकतो. तर इथे हुलग्याची भाजी मी बनवते, तर ती कुकरमध्ये बनवणार आहे. फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचं, ह्यात अर्धा चमचा जिरं घालायचं, जिरं थोडंसं परतू द्यायचं. त्यानंतर एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा घालायचा आणि मस्त परतवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये ही भाजी छान होते. तर आमच्याकडे ह्याला हुलगेच म्हणतात. मोड आलेल्या हुलग्याची भाजी बनवली जाते आणि त्याचबरोबर हुलग्याची भाजूनसुद्धा भाजी बनवली जाते. जर तुम्हाला भाजलेल्या हुलग्याची भाजी बन बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. कांदा छान परतवून झाला, त्यानंतर ह्यात आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे. ठेचलेला किंवा चिरलेला लसूण घाला. तर लसूण चांगला आठ दहा पाकळ्या लसूण घ्यायचा आहे, म्हणजे मग चव छान येते. त्याचबरोबर सात आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, थोडंसं परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात पाव चमचा हळद घालायची आहे आणि ही भाजी लाल तिखट घातलेली छान लागते. मसाल्यामध्ये काही जण बनवतात, पण लाल तिखट घालून केलेलं हे कढण चवीला खूप मस्त होतं. लाल तिखट आवडीप्रमाणे घालायचे. त्याचबरोबर धने जिरे पावडर आहे मिक्स, तर ती सुद्धा घातलेली आहे अर्धा चमचा साधारणतः. त्यानंतर हे पुन्हा थोडंसं परतवून घ्यायचे. चिरलेली कोथिंबीर घालायची भरपूर सारी फोडणीमध्ये, किंवा मग तुम्ही लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण जरी घातलं तरी चालेल. हे चांगलं परतवून घ्यायचे आणि लो गॅसवरती परतायचे, म्हणजे मग मिरची अजिबात करपत नाही. त्यानंतर ह्यात आपल्याला हुलगे घालायचे आहेत. तर हुलगे मोड आलेले हे हुलगे आहेत, पाण्यामध्ये थोडा वेळ भाजी करण्या अगोदर भिजवून ठेवायचे, म्हणजे मग हे छान ताजे होतात. आणि फोडणीमध्ये घातल्यानंतर सुरुवातीला हे थोडंसं परतवून घ्यायचे एक दोन तीन मिनिट. हुलगे अशी फोडणीमध्ये परतवून घेतली की भाजी अजिबात कुकरमधून ओतू वगैरे जात नाही आणि हुलगे पण लवकर शिजतात. तर फोडणीमध्ये अगोदर हे चांगले दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे लो गॅस करून. त्यानंतर ह्यात आपल्याला पाणी घालायचे. तर पाणी मी गरम करून घेतले दुसऱ्या गॅसवरती थोडंसं. थंड पाण्याऐवजी गरम पाणी घातलं तर भाज्यांना रंग छान येतो आणि लवकर पण शिजतात. तर गरम थोडं गरम पाणी घातले. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचे आणि ह्यात आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर भाजी किती बनवली त्या अंदाजाने मीठ वापरा. शेंगदाण्याचं कूट किंवा थोडंसं पाणी घालून जरी शेंगदाण्याची पेस्ट केली तरी चालते, पण पाणी घालून जर शेंगदाण्याची पेस्ट केली तर भाजीला जास्त रंग व्यवस्थित येत नाही. त्यामुळे आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, त्यानंतर एकदम बारीक असं कूट करायचं आहे. छोटी वाटीभर कूट घातलेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपल्याला ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये हे व्यवस्थित शिजतं. तर तीन शिट्ट्या झाल्या, त्यानंतर एक दहा मिनटं कुकर थंड होऊ दिलेला आहे मी पूर्णपणे. तर बघा मस्त भाजी झालेली, रंग छान आलाय.
जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये हे kadhan बनवायचं असेल आणि रस्सा जर खूप पातळ वाटला तर थोडेसे हुलगे मिक्सरला, ह्यातले जे शिजलेले हुलगे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा हे रशामध्ये मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं पुन्हा उकळी काढून घ्यायची ह्याला, म्हणजे मग मस्त दाटसरपणा येतो. अगदी छान मस्त चमचमीत अशी ही हुलग्याची भाजी तयार झाली. चवीला मस्त लागते, कुकरमध्ये पटकन होते. नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास करा, शेअर करा.
लाईक.
त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.